मी डॉक्टर अंगराज पवार आणि ॲडव्होकेट राहुल बर्डे दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या अ, निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अ, दोघांची उभं राहण्याची इच्छा होती. शेवटी अ, संधी आपल्याला कोणाला तरी एकाला देता येते. दोघांनी देखील अत्यंत मोठ्या मनानं दिलदारपणे विकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत भाऊसाहेब मोरे सर यांच्याकरता या निवडणुकीच्या रिंगणातनं माघार घेतलेली आहे आणि त्यांचा दोघांचाही पाठिंबा त्यांनी मोरे सरांना इथं व्यक्त केलेला आहे. अ, दोघांचंही अ, चांगलं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. शेवटी उमेदवार हा एकच द्यावा लागतो. शेवटी कुठं ना कुठं अ, ज्या सगळ्या घडामोडीनंतर त्यांनी दोघांनी आज या ठिकाणी माघार घेण्याचा, मोरे सरांकरता माघार घेण्याचा निर्णय घेतला आणि एक अ, सुशिक्षित उमेदवार आहे, कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचा डाग नाही आणि एक या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्याचं काम मोरे सरांनी केलंय. हा विचार बघून दोघांनी तिथं पाठिंबा त्यांना व्यक्त दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भरला होता. मी पक्षासाठीच एक डमी अर्ज म्हणून भरला होता. आज पक्षाच्या सूचनेनुसार माननीय राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या सूचनेनुसार आम्ही अर्ज मागं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आमचे पक्षाचे उमेदवार माननीय श्री भाऊसाहेब मोरे हे नगराध्यक्ष पदास असल्यामुळे त्यांना पूर्णपणे ताकदीने पाठिंबा जाहीर करीत असून आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्याबद्दल आमच्या दोघांची आज नगराध्यक्षपदासाठी माघार घेत असून आ, आमचं त्याप्रमाणे ठरलेलं आहे.
मी डॉक्टर अंगराज हरिभाऊ पवार अध्यक्षपदाचा उमेदवार होतो. तर अ, आमचे अ, मार्गदर्शक, राजकीय मार्गदर्शक श्री चाचा तनपुरे, तसेच आमचे पितृतुल्य मार्गदर्शक डॉक्टर संजयजी फळकट आणि आमचे मंत्री, लाडके मंत्री डॉक्टर राजकीय मंत्री आमचे प्राजक्त तनपुरे, तसेच अ, सभापती अ, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या सूचनेला मान देऊन मी माझ्या नगराध्यक्षपदाचा अ, फॉर्म मागे घेत आहे. तसेच राज राहुरीच्या विकासासाठी तसेच विकास आघाडीसाठी आम्ही ॲडव्होकेट राहुल बर्डे व मी अ, विकास आघाडीसाठी पाठिंबा देत आहे.